ही जी कालीपत्ती चिक्कूची व्हरायटी न्यायला आहे ना, कंटिन्यू chikoo येत आहे बघा. आता हे छोटे छोटे स्प्राउट्स आलेले आहेत तिथे बघा, छोटे छोटे चिक्कूचे फळ येत आहे, प्रत्येक फांदीला असतं ते. हे बघा. नंतर आहे ना हे अशी एक साईज वाटते, छोटे छोटे असं मोठं होतं ते. हे हॅलो गाईज, तर आपल्या नर्सरीमध्ये चिक्कूचे झाडं आहे ना, हे बघा असे झाडं. तर आता आजकाल आहे ना वारं खूप सुटतं आहे, त्याच्यामुळे हे जे मोठे झाडं राहतात ना हे ना असे खाली पडून जाते वाऱ्याने. हे बघा, कालच सकाळी उभे केले होते मी, दुपारपर्यंत पडून गेले. रात्री परत उभे केले होते, सकाळी आलोय तर परत पडलेले आहे. तर आता काय करावं लागेल ना, एक ॲडजस्टमेंट करावं लागेल. असे छोटे छोटे असे खड्डे करून, हे बघा असे खड्डे करून डायरेक्ट आहे ना राहावं लागेल त्याच्यामध्ये, तेव्हा शिकते व्यवस्थित राहते. तर आत्ताच आपलं हे काम, हे चिक्कूचे झाड आहे बघा, कालीपत्ती व्हरायटी chikoo आहे, chikoo पण आलेले त्यांना बघा, बघू शकता तुम्ही. तर हे चिक्कूचे झाड आहे ना आता असे उभे करायचे, दहा वीस झाडं आहे, एवढे उभे करू आपण मस्त. याने कसं आहे पक्क राहील खाली, खड्डं उभं केलं आहे, नंतर झाड ठेवलं ना असं दाबून देतं इथे, म्हणजे कसं जास्त वारा आला आणि ते पडणार नाही. आता असं तिथं पाणी मारायचं मस्त, आता इथं पाला फुटल त्याला. हे बा, हे असं खड्डं करून घ्यायचं, त्याच्यानंतर हे झाड असं हे जे झाड आहे ते हे झाड सरळ त्याच्यामध्ये असं ठेवायचं, ठेवलं साईडने एवढी अशी माती टाकून द्यायची. कमीत कमी खालून अर्धा फूट नाही, सहा इंच जे आहेत ना खाली टाकलेले आपण. नंतर असं दाबून द्यायचं ते पायाने, कसं हे पक्कं राहतं झाड, ते काय वारं आलं ते आता ते काय पडणार नाही. हे पण उभे करायचे आता. तर हे बघा मित्रांनो, आपण जे चिक्कूचे झाड आपल्या खाली पडत होते वाऱ्यामुळं, आता ते ना खाली असे राहून घेतलेले आहे. खाली ना अर्धा फुटाचं खड्डं केलं आणि सगळे असे राहून घेतले. आता सगळे मस्त असे उभे आहेत. हे बघा क्वालिटी तुम्ही पाहू शकता झाडाची पालवी किती आहे, फळं पण आलेले आहे. कालीपत्ती व्हरायटी chikoo ह्या आपल्या भागामध्ये ना कालीपत्ती व्हरायटीचे चिक्कूचे जे झाडं असतात ते व्यवस्थित येतात. क्रिकेट बॉल जे आहे ते व्यवस्थित येते नाही, बघू शकता तुम्ही क्वालिटी झाडांची. खोडं पण मजबूत खोड आहे, हे बघा मजबूत खोड आहे, नीट ही कलम आहेत, कलम पण पूर्ण भरलेली आहे. नमस्कार मित्रांनो, तर आपण आता आपले चिक्कूचे झाड आहे ना व्यवस्थित लावून घेतले. तर जे नवीन चिक्कूचं झाड घेता, वेग समजा तुम्हाला तुमच्या घरी चिक्कूचं झाड लावायचं तुमच्या शेतामध्ये बागेमध्ये, तर चिक्कूचं झाड घेताना ना एवढं लक्षात राहून द्यायचं, फक्त याची काळजी घ्यायची तर जे व्हरायटीचं झाड तुम्ही घेताय तर कालीपत्ती व्हरायटी असते, क्रिकेट बॉल व्हरायटी असते, पण मग आपल्या महाराष्ट्रामध्ये अं, नाशिक, येवला, कोपरगाव, मनमाड, वैजापूर, तर संभाजीनगर या ज्या साईड ही जे लोकेशन आहे ना, या लोकेशनमध्ये ना कालीपत्ती व्हरायटी चिक्कू व्यवस्थित येतो आणि त्याला फळं पण व्यवस्थित आहे. क्रिकेट बॉलला थोडासा प्रॉब्लेम येतो, फळं लागत नाही त्याला आणि पिकती नाही. तर हे बघा, हे कालीपत्ती व्हरायटीचे असे रोपं असतात. तर अं, समजा तुम्ही नर्सरीमधून झाड विकत घेताय, तेवढं लक्षात राहून जायचं. जी कलम असती कलम, ती ताजी कलम केलेली नको आहे आपल्याला, पूर्ण कलम भरलेली पाहिजे. म्हणजे ताजी कलम जे कशी तुम्हाला ओळखू येईल का, हे जे अं, जिथं ग्राफ्टिंग केलेली असती तिथं पिशवी बांधलेली जर असली म्हणजे ती ताजी कलम आहे. आणि समजा ही ही कलम तुम्ही बघू शकता या झाडाची, ही पूर्ण कलम सेट झालेली आहे. हे बघा इथं, हे इथं, हे बघा, ही ना पूर्ण सेट झालेली कलम म्हणजे का ही जुनी कलम आहेत आणि हे रोप पण जुनं आहेत. ही पूर्ण सेट झालेली कलम आहे, ज्याला पिशवी नाही आहे तर ही सेट झालेली कलम आहे. तर अं, नर्सरीमधून रोप घेताना तुम्ही लक्षात राहून घ्यायचं. आणि पालवी त्याला जास्त पाहिजे. बघा या झाडाला किती पालवी आहेत, अशी जास्त पालवी पाहिजे. आणि शक्यतो अं, कालीपत्ती व्हरायटी लावायची. आणि हे जे स्ट्रोक असते हे स्ट्रोक समजा पूर्ण सरळ पाहिजे. तर काय होतं, ही जे चिक्कूची जी व्हरायटी राहते ना त्याला जेव्हा कलम करतो ना तर ते झाडांना आडवे असतं. हे बघा, ही कलम जुनी आहेत, पण मग काय झालं, ही फांदी ना पूर्ण अशी आडवी आहे झाडाची. तर इथून हे असं क्रॅक गेला, जेव्हा आपण सरळ करू तर इथं ना क्रॅक जाईल. तर असे रोपं तुम्ही नाही घ्यायचे. तुम्ही काय करायचं, जास्त करून जे कलमापासून जे स्ट्रेट असतं, हे बघा हे पूर्ण स्ट्रेट आहेत ना, तर हे असे रोपं घ्यायचे ना की हे असे, हे जे वाकडं आहेत ना हे असे कलमा घ्यायचे, थोडं अवॉइड करायचं. आणि ज्यावेळेस जमिनीत लावशाल त्यावेळेस जिथपर्यंत नर्सरीमध्ये पॉलिथिन बॅगमध्ये माती असते म्हणजे एवढंच जमिनीमध्ये टाकायचं. ही जी कलम असते ना ती जमिनीमध्ये टाकायची नाही. काय होतं, जास्त दिवसानंतर झालं का हे कलम समजा इथं पाणी लागतं ना तर हे कलमेला ना बुरशी पकडते, समजा ताजी कलम असली तर. तर एवढी काळजी घ्यायची. आणि चिक्कूचं झाड हे लावलंच पाहिजे. एका चिक्कूच्या झाडाला खूप फळं येतात, क्वांटिटी खूप असते. आणि कालीपत्ती व्हरायटी जी आहे जसे मोठं असतं फळ, गोल फळ असतं, थोडंसं ओव्हल शेपमध्ये पण असतं आणि मोठं फळ असतं आणि खूप टेस्टी असतं हे फळ. हे बघा तुम्ही बघू शकता, आत्ताच या झाडाला फळं आलेले पण आहे काही, इथं पण होतं आलेलं आहे बघा, फळं पण आलेले. आणि या झाडाची पण प्रुनिंग करू शकतो आपण, नाही केली तरी चालते. झाड बघू शकता तुम्ही, प्रत्येक झाडाला किती पालवी पहा. ते दादा आले होते आणि त्यांच्या मम्मी आल्या होत्या कस्टमर, तर त्यांचं ना कन्फ्युजन होत होतं का जास्वंद घ्यायची का गुलाब घ्यायची. अगोदर एक गुलाबी जास्वंद घेतली, नंतर ते भैया परत पुढे गेले आणि ते म्हणत्या का गुलाबी कलरचं गुलाब पण दे. मग एक जास्वंद आणि एक गुलाब घेतला त्यांनी. झाडं लावले पाहिजे यार घरी, मस्त असतं देवाला व्हायला. आपण बोलत होतो chikoo विषय, तर ही जी कलम असते पक्की भरलेली कलम घ्यायची आणि झाडं शक्यतो असे स्ट्रेट झाडं घ्यायचे, असे वाकडे झाडं घ्यायचे नाही. आणि चिक्कूला कंटिन्यू बारा महिने फळ येत राहतं आणि एका झाडाला पण खूप फुलं फळं येतात. तर घरी chikoo लावला पाहिजे. ही अशी व्हरायटी, कालीपत्ती व्हरायटी. Thank you.